मी एक ओवी म्हणत आहे. चंद्रभागेवर साधू संत आंघोळीला जातात, त्यांच्यावर एक ओवी म्हणत आहे मी. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. चंद्रभागेच्या तिरी कोणी वाहिली सुपारी. आंघोळीला आले आषाढीचे वारकरी. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. चंद्रभागेच्या तिरी कोणी वाहिले तांदूळ. विठोबा रुक्मिणीला चंद्रभागेची अंघोळ. चंद्रभागेच्या तिरी ओल्या धोतराचा पिळा. आंघोळीला आला साधू संतांचा ग मेळा. चंद्रभागेच्या तिरी कोणी लाविली फुल वात. आंघोळीला आले संत ग एकनाथ. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. चंद्रभागेच्या तिरी कोणी लाविली ग पंती. आंघोळीला आली तुकारामाची पालखी. चंद्रभागेच्या तिरी कोणी लाविली समई. आंघोळीला आले ज्ञानेश्वर मुक्ताई. चंद्रभागेच्या तिरी कोणी वाहिले ग गहू. आंघोळीला आले निवृत्तीनाथ सोपान भाऊ. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. चंद्रभागेच्या तिरी कोणी काढली रांगोळी. आंघोळीला आले पंढरपूरचे वनमाळी. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. चंद्रभागेच्या तिरी कोणी लाविला ग दिवा. आंघोळीला आले साधू संतांचा गतवा. चंद्रभागेच्या तिरी कोणी लाविली समई. आंघोळीला आले पांडुरंग जनाबाई. उठा लवकरी चला पंढरी आली आषाढीची वारी. पंढरपुरामधी जागोजागी गायमुख. आंघोळीला आले भक्त ग पुंडलिक. पंढरपुरामधी जागोजागी ग पताका. आंघोळीला आले गोरोबा बाई काका.